व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डेफिशियन्सी किंवा व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता हा खूपच कॉमन प्रॉब्लेम आहे. तर कशामुळे व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता होते हे आज या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. सो जेव्हाही व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता होते तेव्हा बरेच सिमटम्स किंवा बरीच लक्षणं शरीरामध्ये दिसायला लागतात, जसं की हातापायाला मुंग्या येणं, सतत तोंड येणं, त्यानंतर एन्झायटी, डिप्रेशन, झोप न लागणं, त्यानंतर पचनाचे विकार जसं डायरिया किंवा कॉन्स्टिपेशन हे आजार होऊ शकतात. स्नायूंमध्ये दुखणं म्हणजे बॅक पेन किंवा हातपाय दुखणं अशी लक्षणं दिसू शकतात. व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता कॉमन का आहे किंवा कशामुळे बी ट्वेल्वची कमतरता होते? तर सगळ्यात प्रमुख जे कारण ते म्हणजे इनॲडिक्वेट डायटरी इंटेक, म्हणजे तुमच्या आहारामध्येच व्हिटॅमिन बी ट्वेल्व युक्त अन्नपदार्थ जे आहेत ते जर तुम्ही घेत नसाल तर बी ट्वेल्वची कमतरता होते. आणि ती अन्नपदार्थ म्हणजे नॉन व्हेजिटेरियन फूड, म्हणजे अर्थातच जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर तुम्हाला व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता होण्याचे चान्सेस अधिक असतात. दुसरं जे कारण आहे ते म्हणजे पोटाचे विकार, सिलियाक डिझीज, क्रॉन्स डिझीज किंवा I B S असे जर काही मेजर आजार तुम्हाला असतील तर त्यामुळेही व्हिटॅमिन बी ट्वेल्व शरीरामध्ये अब्झॉर्ब होत नाही. पुढचं जे आहे ते म्हणजे H pylori infection. So H pylori infection म्हणजे हे एक प्रकारचं पोटाचं इन्फेक्शन आहे ज्यामध्ये गॅस्ट्रायटिस हा आजार होतो आणि त्यामुळे काय होतं, इंट्रिन्सिक फॅक्टर हे एक प्रोटीन आहे जे बी ट्वेल्व अब्झॉर्प्शनसाठी गरजेचं असतं आणि ते व्यवस्थित बनत नाही आणि म्हणूनच बी ट्वेल्वची डेफिशियन्सी किंवा बी ट्वेल्वची कमतरता होऊ शकते. त्यानंतर पुढचं जे कारण आहे ते म्हणजे एज, म्हणजे जसं जसं वय होतं तसं तसं बी ट्वेल्वचं अब्झॉर्प्शन शरीरामध्ये कमी होत जातं. पुढचं जे कारण आहे ते म्हणजे काही मेडिकेशन्स, म्हणजे जर तुम्ही अँटासिड्स म्हणजे ॲसिडिटीचे मेडिसिन्स घेत असाल किंवा डायबिटीसचे मेडिसिन्स घेत असाल, स्पेशली मेटफॉर्मिन, त्यानंतर अँटी कन्व्हल्सिव्ह मेडिसिन म्हणजे जर तुम्हाला कन्व्हल्जन्स किंवा फिट्स येत असतील त्यासाठी तुम्ही काही औषधं घेत असाल तर ह्या सगळ्या औषधांमुळे व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं अब्झॉर्प्शन शरीरामध्ये होत नाही आणि म्हणून व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता होऊ शकते. सो तुम्हालाही जर सतत व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता होत असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं अब्झॉर्प्शन शरीरामध्ये कसं वाढवायचं या संदर्भात मी कॅप्शनमध्ये डिटेलमध्ये.